नमस्कार भावांनो बहिणींनो. आता लेकरायच्या झाल्या झोपा. आता कधी उठतेत काय माहीत. हरसू काल लय गेम खेळत होता आणि काही कारणामुळं मग व्हिडिओ आले नव्हते. आता तरी पण 6 दिवस झाले मी व्हिडिओच नाही काढली. आता लेकरायचं नेमकंच छकून चहा हे घेतलाय आणि तिला कवाची उठवायला लागले, ती उठाना, उठ उठ उठ, तर आत्ताशी उठली, उठ छकू उठ छकू. म्हणून भैयाचं चाललं होतं गेम खेळणं. तर मम्मी लाईट चालू कर म्हणे, मी एकटाच जागी आहे. तर मग त्याला म्या म्हणलं आता तू कवरक जागी राहतो, म्हणलं झोप झोप. तर त्याला झोपच नव्हती येऊ लागली. नाही मम्मी नाही मम्मी असं चालू होतं हरसूचं, नाही नाही नाही. त्याला लय म्या म्हणलं भैया झोप ना तू, झोप ना तू. तो झोपला नाही काय नाही लवकर मग. आणि आता आत्ताशी उठलाय. शॅम्पू हे संपल्या होत्या तर नेमकीच घेऊन आले मी शॅम्पू. तर आता आंघोळी गिंघोळी करते दोघं भाऊ आणि मग आता नंतर करावं लागेल स्वयंपाक पाणी. स्वयंपाक राहिलाय. दोघी मायलेकी नेमकाच चहा घेतलाय. आणि असं पण आपलं चॅनल पण लय खाली येऊ लागलं आणि इच्छा नव्हती फोन हातात धरायची, व्हिडिओ काढावं म्हणून. तर मग चला म्हणलं 5-6 दिवस झाले तर आता आपण व्हिडिओ तर काढणंच आहे. पायी छकून सगळी चहा पत्ती सांडवली आपल्या. लेकरं काही ना काही सांडवतच राहते, सगळी चहा पत्तीच केली घरात लगे. आता हे झाडून घेतलंय तिनं, पण काही पडेल, सगळा डब्बाच उलथा झाला. आणि खालची काय घेऊ वाटत नाही. मग हे असं माती भीती वाटती चहा पत्त्यात, असं चहा पत्तीत कचर कचर निघायचं म्हणून. तर हे पा कसं केलंय तिनं, सगळं कचर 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 झालंय घरात सगळं. झाडून घ्यावं लागन ते आता. सगळा डब्बाच उलथा करावं का रे बाळा?
मग मी ते खोलायला गेली आणि कसं छिटकलं का नाही, तिकडे जाऊन पडलं.
जाऊ दे, काही भरून घेतली तिनं. शॅम्पू संपल्या तर मग म्हणलं आता भैया कधी उठा, जा म्हणलं आपण दुकानातून आपणच घेऊन या.
किती वाजले?
10 वाजलेच असन आता. आता तुमच्या ताईचे दर दिवस व्हिडिओ येते ना आता. आता तरी पण 4-5 व्हिडिओ बुडालेत तुमच्या ताईचे. म्हणजे फोन घ्यायची इच्छा नव्हती मग हातात धराव म्हणून. मग म्हणलं नाही काढायचे व्हिडिओ. आज पण मला व्हिडिओ काढायचा नव्हता, पण म्हणलं माय भाऊ बहिणी वाट पाहत असतील. रक्षाबंधन पण म्या मनवली नाही आणि मनवायसारखी नव्हती पण रक्षाबंधन दुःखात होती, त्याच्यामुळं नको म्हणलं. मावस भाऊ देवा घरी गेला तर मग कमी वयातच त्याचे लहान लहान लेकरं होते. हां, मग त्याच्यामुळं म्हणलं नाही मनवायची. तर म्हणलं जाऊ द्या म्हणलं, व्हिडिओ पण नाही काढला मी तसा. लेकरं म्हणे नको म्हणलं लढाय पडायचं. झाले तुमच्या ताईचे आता घरातले कामं. आता भैया उठलाय नेमकाच.
दाजी बी आता गावाला जाईल तर बसतील आज गाडी. आज येतील ते आता घरी, म्हणजे आज बसले तर उद्या पोहोचतील. लांब गाव आहे ना लय, त्याच्यामुळं मग टाईम लागतोय त्याला घरी यायला. आता हरसूबाईचा पण चहा राहिलाय, आता त्यानं काही चहा नाही घेतला काय नाही. आता मी थोडासा हिडो काढा म्हणलं आणि टाकून द्यावा आज. हा देते ना, थांब ना, आता हिडो काढू दे. थोडासाच काढायचा, काय जास्त मोठा नाही काढायचा म्हणा, मला लगेच देते. छकून म्या घेतली चहा, हरसूभैयाची राहिली तर हरसूभैया काळाच घेतोय, तर त्याला द्यावा लागेल आता चहा पाणी करून. आणि लहानच व्हिडिओ टाकते भावांनो बहिणींनो, मी काय आज मोठा इच्छा नाही मग व्हिडिओ काढायची. शकूनच भांडे गिंडे घासलेत, घरं पुसलेत, कपडे राहिले त्याचे आता दोघा भावाचेच राहिले, काय जास्त काय कपडे राहिले नाही काय नाही. आता पाण्यावाले दादा नाही आले अजून. मस्त आता बाल्कनीत बसले, इथं थोडं ऊन आहे तर चांगलं वाटायला लागले. कधी कधी उन्हात पण बसू वाटतंय, तर बसले उन्हात आता. लेकरायचं आता हरसू आज राहिलाय घरी, तर मग हे म्हणे आता हरसू एकदा घरी राहिला तर घरीच राहतोय म्हणे. काल पण सुट्टी गेली तर याला शाळात पाठवायचं ना, पण मग आज त्याची झोपला तर उठलाच नाही. मग याचे पप्पा मलाच म्हणू लागले शाळात पाठवायचं ना म्हणे, घरी कशाला राहू द्यायचं. पण भैया काय आज शाळेत गेला नाही म्हणे, मला कटाळा आलाय, झोपलाय तर उशिराच उठलाय म्हणे, मला काय मम्मी उठायचं नाही म्हणे. मग आता उद्यापासून जाईन म्हणलं, आता हे जाईल ते गावाला, आज बसतील गाडी, तर उद्यापासून जाईन म्हणलं आता भैया शाळात. त्याला किती सांगितलं भैयाला उठ उठ उठ, तर पण उठलाच नाही. मग म्हणलं आता घरी नको राजू, समजून सांगल्यावर काय राहत नाही. हे म्हणे मागं पण 8 दिवस राहिला एकसारखा, एकदा घरी राहायला सुरुवात केली तर घरीच राहतोय म्हणे, त्याला काय घरी तू जाऊ नको. म्हणलं हो आता उद्यापासून जाईन. हे आपले कपडे आता काही वाळायला लागलेत, जास्त काय कपडे नव्हते आज, थोडेच होते. रात्री पाऊस पडला तर आम्हाला माहीत नाही झालं. भैयाचं चाललं होतं मम्मी गेम खेळू लागला रात्रीच टायमाला, म्हणून दरवाजा लावून घे, नाही बाल्कनीतला दरवाजा उघडाच असतोय, थंडी हवा येते मग बाहेरून अशी मस्त इकून. पण मग त्यानं लावून घेतला तर माहीत नाही झाला. मग सकाळी उठल्यावर रोडवर पाऊस पडेल होतं, सुरतलं ते तुम्हाला दाखवलं होतं तेवढाच पाऊस पडलाय. मग त्याच्यानंतर इकडं काय पाऊस नाही झाला. आणि आपल्या गावाकडे सारखा पाऊस येतोय, तिकडं चालूच राहतोय पाऊस. आणि इथं बाहेर तर मग इथलं पाणी भरलं होतं दोनदा, ते तेवढाच पाऊस झालाय सुरतलं, मग नंतर पाऊसच नाही झाला, तुम्हाला दाखवलं तेच. आणि आता तर लगे उन्हाळ्यासारखं बाहेर ऊन पडेल की आता उन्हाची सवय नाही ना, त्या बाल्कनीत बसते तर डोळे दिपायला लागलेत लगे, एवढं ऊन आहे लगे ना. असं मला तर वाटतंय आज पाऊस होईल म्हणून इकडं.
संभाजीनगरला पण रात्री पाऊस पडायला लगे, तिकडं तर चालूच आहे म्हणते. तिकडं संभाजीनगरला मैले नातेवाईक आहे, काका चुलत भाऊ येते. तर आज मला असं वाटतं या तपून तपून पाऊस येईल म्हणून. सुरतला तरी पण गरमटच वातावरण आहे. भाजीपाला पण आलाय दारावर. आता हरसूपुरतंच जेवण बनवायचंय, आज आम्हाला उपवास आहे, तर त्याच्यापुरतंच जेवण बनवावं लागन. पण तो आळसलाय, त्याचं लोळणंच चालू आहे. आता पाहू कधी उठतोय तर. छकूचा मा झालाय चहा पाणी. आता भैया आळसेल आता, आज सध्या उठन आता, पाहू कधी उठतोय तर. फोन पाहायला लागलाय तो. बाहेर तर लय ऊन आहे, लय ऊन तापलंय लगे, डोळे दिपाय लागलेत बाहेर लय का लय लगे. हरसू भैया उठाव ना आता, समोरचा लाईट बंद करेल वाटते हरसू भैयानं. मग दीदी ना का? बाहेर पाय ना भैया किती ऊन तपलंय, डोळे दिपाय लागलेत बाहेर आता लगे. लय का लयच ऊन आहे आज, लय ऊन तपाय लागले. छकूबाई आता आज आमचा पाण्यावाला कधी येतोय काय माहिती, आला नाही ते अजून. आता दर दिवस पाणी आम्ही तिघच माय लेकरं दर दिवस पाणी घेतो एक आणि सांडून द्यावं लागतंय. पण आपल्याकडे फ्रीज नसल्यामुळं मग गरम पाणी होते त्या थर्मासमध्ये पण. तर दाजी म्हणते दर दिवस घ्या जा, आणि इकडे याच्यासाठी घेतलेलं नाही आम्ही, मग पसारा न्यायला लय लंब होतंय सुरतहून, त्याच्यामुळं मग इकडं नाही, गावाकडे गेल्यावरच घेऊ आता, इकडं नाही घ्यायचं. म्हणजे मग वस्तू तुटत्यात ताटत्यात, लांब गाव आहे ना, मग त्याच्यामुळं ते म्हणे इकडं नको म्हणे. मग त्याच्यामुळं मग आम्ही भाजीपाल्याला पण आपल्याला फ्रीज आहे ना इकडं, तिकडं गेल्यावरच घ्यायचं म्हणते. घरच्या वस्तू आमच्या सगळ्या खराब झाल्यात, असं झाले. चला आपला व्हिडिओ मोठा होईल. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओ.